आज बार्शी पोलीस ठाणे इथून आमची बदली बार्शी किंवा सोलापूर ग्रामीण ते गुन्हे अन्वेषण विभाग या ठिकाणी झालेले आहे. बदली झाल्यानंतर पोलीस निरीक्षक कुकडे साहेब हे आज रोजी सोलापूर येथून बार्शी शहर पोलीस स्टेशनचा चार्ज घेण्याकरता आलेले आहेत. कुकडे साहेब हे अत्यंत प्रामाणिक, चांगल्या पद्धतीने कर्तव्य करणारे आणि गुन्हेगारावर वचक असणारे असे अधिकारी आहेत. त्यांचं कार्य अतिशय चांगलं असून बार्शीकरांना ते चांगल्या पद्धतीनं येथील कायदा सुव्यवस्था राबवण्यासाठी प्रयत्न करतील. जसं मला बार्शीकरांनी सहकार्य केलं तसं त्यांनाही बार्शीकरांनी सहकार्य करावे असं मी बार्शीकरांना विनंती करतो आणि ते या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा आणि अभिनंदन व्यक्त करतो.
श्री मांजरे साहेब यांची बदली सोलापूर ग्रामीण येथून गुन्हे अन्वेषण विभागात झाली. त्यामुळे साहजिकच बार्शी पोलीस स्टेशन येथील PIचं पद रिकामं झालं. माननीय पोलीस अधीक्षक सरांनी मला या ठिकाणी कर्तव्य करण्यासाठी आदेशित केलेलं आहे. मी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करेल, बार्शीकरांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करेल, गुन्हेगारांवर वचक निर्माण करेल आणि सर्वसामान्यांच्या शरीराचं आणि मालमत्तेचं रक्षण करण्याची माझी जी जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील आहे. आदरणीय मांजरे साहेब खूप सिनियर आहेत, त्यांना खूप अनुभव आहे. त्यांच्या अनुभवाचा सुद्धा मी फायदा घेणार आहे आणि जसं मांजरे सरांना सहकार्य केलं तसं सर्वांकडून आपल्या बार्शीच्या जनतेसाठी जनतेनं सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे आणि भविष्यामध्ये नक्कीच बार्शीकरांसाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.